नमस्कार. घरोघरी मातीच्या चुली ही म्हण आपण ऐकून आहोतच. तशीच एक कहाणी संगीता आणि राघव. राघव हा शांत स्वभावाचा, कधीही दुसऱ्याला न दुखावणारा. संगीता त्याच्या विरोधी रागीट पण मनाने हळवी. दोघांचा राजा राणीचा संसार चालला होता. राघव शाळेमध्ये शिपाई होता. संगीता किराणा मालाचं दुकान सांभाळत होती. त्यामुळे परिस्थिती जेमतेम होती. संगीताला तीन मुले होती, अर्जुन, वैभव आणि साक्षी. दोघेही अभ्यासात हुशार. साक्षीचं लग्न 10वीनंतर लगेच केलं. तिला श्रीमंत घराण्यात दिलं जातं. संगीता भोळी नव्हती, ती खूप हुशार होती. काटकसरीने संसार करत होती. मुलांच्या शिक्षणासाठी तिने कसली कमतरता पडू दिली नाही. साक्षीचं लग्न चांगल्या प्रकारे लावून दिलं. तिचा काटकसरीच्या संसारामुळे तिला चांगले दिवस आले होते. स्वतःच घरही घेतलं. पण त्याबरोबर तिच्या अहंकारही आलेला होता. अर्जुन इंजिनियर झाला तर वैभव पोलीस. दोघांनी स्वबळावर घवघवीत यश मिळवलं होतं. संगीता आणि राघवला मुलांचा अभिमान होता. मुलीचा संसार म्हणजे साक्षीचा संसार तिच्या आळशीपणामुळे तुटलेला होता. तिला कामाचा खूप कंटाळा होता. यामुळे सासू सासऱ्यांनी आणि तिच्या नवऱ्याने तिला माहेरी पाठवलेलं होतं. अर्जुनला गावाकडील मुलीचं स्थळ चालून आलं. तिचं नाव गीता. गीता ही कामामध्ये खूप हुशार, मनमिळाऊ, साधी, बघताच सर्वांना आवडली. थाटामाटात लग्न होऊन गीता घरी आली. गीता जशी घरात आली तशी संगीताचा स्वभाव बदलला. तिचा जाच गीताला जाणवू लागला. संगीताला संपत्तीचा खूप गर्व झालेला. गीता गावाकडची, कामात चोख, पण तरीही तिची सारखी चूक काढायची. तिच्या आईवडिलांचा उद्धार करायची. गीताला याचं खूप वाईट वाटायचं. सगळ्यांच्या पुढे ती करत असे. कामाचा कधी कंटाळा करत नव्हती. तरीही तिला वाटे, सासूबाई आपल्याला किती बोलतात. त्यात नणंदही नीट वागत नव्हती. ती पण आईवडिलांचा उद्धार करत असे. याचे तिला खूप वाईट वाटत. गीता कधी सासूला एक शब्दाने उलट बोलत नव्हती. रोजचे सासूचे अपमान सहन करून गीता रडून झोपत असे. नक्की या घरात आपण चुकतंय काय, याचा विचार ती करत असे. एक दिवस साक्षीने आईला भर टाकत गीता आणि अर्जुनची भांडणे लावून दिली. गीताचा दीर वैभव हे सर्व बघत होता. त्याला मात्र वहिनीची खूप कळकळ येत होती. तिच्यावर होणारा आईचा आणि बहिणीचा जाच त्याला पाहवत नसे.
आईचा राग येत. वैभवला त्याची मैत्रीण रिया खूप आवडत होती. तीही पोलीसमध्येच होती. रियाही त्याच्यावर प्रेम करत. वैभव तिला सर्व घरातील गोष्टी सांगत असे. एक दिवस वैभव रिया कोणाला न सांगता कोर्ट मॅरेज करून जातात. संगीता दोघांना बघून खूप चिडते. वैभवला खूप बोलते. रियाकडे रागाने बघते, पण रिया काहीच प्रतिसाद देत नाही. संगीता त्यांना आतही घेत नाही. ती तशीच तिच्या रूममध्ये निघून जाते. गीता दोघांचं औक्षण करून दोघांना रीतिरिवाजाप्रमाणे दोघांना आत घेते. रिया गीताच्या गळ्यात पडते. गीताही तिला प्रेमाने मिठी घेते. त्यात दोघी जावा जावा खूप चांगल्या मैत्रिणी होतात. गीताचा स्वभाव रियाला खूप आवडतो. दुसऱ्या दिवशी सासू नंदेची हॉलमध्ये बसून काहीतरी कुजबूज चालली असते. सासू जोरात गीताला हाक देत, चहा झाला का? लवकर आण. हो झाला, आले लगेच घेऊन, असे गीता म्हणते. रिया गीताच्या हातातील चहा खाली ठेवते. आजपासून सर्वांनी खूप मिळून काम करायचं. एकावरच कामाचा भार येणार नाही. संगीता लगेच तिला टोमणा मारते. एक दिवस येऊन झालं की झालं का तुझं चालू? तू कोण ग सांगणारी? हे घर माझं आहे. रिया सासू बाईबरोबर, हे तुमचे, पण मी या घरची सून आहे. जेवढा अधिकार तुमचा आहे तेवढाच माझा आहे या घरावर. रिया साक्षीलाही बोलते, ताई उद्यापासून तुम्ही ही या घरातील कामे करायची. गीता, माझ्या रूममध्ये ये, तुझ्याशी बोलायचं आहे. रिया गीताला बोलते. गीता तिच्या रूममध्ये जाते. रिया, ताई तुम्ही का सहन करता यांना? किती त्रास देतात तुम्हाला. तुमचा गरीब स्वभाव बदला, नाही तर छळतील दोघी तुम्हाला. तुम्हाला पुढे काही करण्याची इच्छा आहे का? गीता, हो, मला स्वतःचा केकचा बिझनेस करायचा आहे. रिया, मी तुम्हाला नक्की मदत करेल. दुसऱ्या दिवशी साक्षी घर सोडून चालली जाते. इथं तर जास्त काम करावं लागतं. माझ्या सासूबाई मला खूप मदत करतात. मी नवऱ्याचे जाऊन पाय धरेन, क्षमा मागेन. साक्षी तिच्या घरी निघून जाते. गीताचा बिझनेस वाढलेला असतो. ती आज स्वावलंबी आयुष्य जगत असते. एक दिवस संगीता आजारी पडते तेव्हा दोन्ही सुना मुलीप्रमाणे सासूची काळजी घेतात. तेव्हा संगीताचे डोळे उघडतात. आज सुनांनी मुलीप्रमाणे सासूला आजारपणात जपलेलं असतं. संगीता दोघींच्या गळ्यात पडून रडते. मला माफ करा पोरींनो, पैशाच्या धुंदीत तुमच्याशी खूप वाईट वागले. रियामुळे गीता आज स्वावलंबी आयुष्य जगत असते आणि त्याचबरोबर सासूच्या जाचातून मुक्तता मिळालेली असते. तर मित्रांनो, ही कथा कशी वाटली? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.